मी बाळासाहेब अरुण केवळे, राहणार पोखरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी असून आमच्यावर पोलीस प्रशासनानं 2000 आमचा शेजारी पोलीस प्रशासन आणि गाव पुढारी यांनी संगनमत करून आमच्यावर, वडिलावर, माझ्यावर, भावावर, कुटुंबावर खोटी केस दाखल करून मानसिक हॅरेसमेंट, काही कारण नसताना त्रास दिलेला आहे आणि वडिलाला ह्यातून फार मोठा आघात झालेला असून त्याला सर्वस्वी खोटी केस दाखल करून वडिलाला न सुटणारा, न बरा होणारा असा घातक आजार अल्झायमरसारखा झालेला असून यासाठी तत्कालीन पोलीस प्रशासन, शेजारी फिर्यादी आणि गाव पुढारी यांच्यामुळं हा मोठा आघात झालेला आहे. कुटुंब न भरून येणारी शारीरिक, आर्थिक, मानसिक न भरून येणारी नैतिक, म्हणजे आजपर्यंत न कधी भविष्यात भरून येणारं नुकसान झालेलं आहे आमच्या कुटुंबाचं.
बरं, मला एक सांगा आज हे तुमच्या बाजूला तुमचे वडील आहेत, हे एक चप्पल तयार करणारे एक उत्कृष्ट कलाकार आहेत, एक प्रसिद्ध व्यक्ती आहेत आणि आपला उदरनिर्वाह करण्यासाठी मोहोळचं दुकान आणि आपले शेत एवढे सरळ मार्गी चालणारे व्यक्ती आहे.
हा होते, हा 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 हा, सरळ मार्गी.
तर असे असताना आज यांना खुर्चीला बांधून ठेवायची अवस्था का आली आणि याच्यासाठी आपण औषध उपचार किंवा दवाखाने किंवा हॉस्पिटलमध्ये नेलं नाही का, त्यासाठी काय प्रयत्न केला?
का आली? हा, मी सर्व दवाखाने केले, सोलापूरचे 3 दवाखाने केले, बार्शीचे केले, पंढरपूरचे केले. वेळ पडली तर मी कोल्हापूरला स्वस्तिक हॉस्पिटलमध्ये 15 दिवस ॲडमिट केलं. 50% उपचार होतील म्हणून सांगितले, पण काही झाले नाही. शेवटी हाच पुन्हा घरी आणले.
आता यांच्यावर एवढ्या विज्ञान युगामध्ये वेगवेगळ्या मशिनरी असताना सुद्धा पैसे खर्च करायची तयारी तुमची असताना सुद्धा आज त्यांच्या शरीर प्रकृतीत काही सुधारणा झाली नाही, त्याचं कारण काय?
हा हा, काही सुधार झाला नाही. कारण का हा आजार असा आहे की माणसाला एखादी गोष्ट मनाविरुद्ध घडली, जर मानसिक धक्का बसला तर हा आजार होतो आणि ह्याला फक्त मानसिक धक्काच आहे, बाकी कुठलाही आजार नव्हता.
पुन्हा मनोई शिवदावले
हा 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 व्यवस्थित मोहळा जाणे येणे, व्यवसाय करणे चप्पलचा, ह्याशिवाय दुसरं काही नव्हतं. त्यांना कुठलाही आजार नव्हता. जी घटना तत्कालीन पोलीस प्रशासन,
तारखा सांगा.
तारखा
पुढारी आणि फिर्यादी वाघमारे यांनी सगळ्यांनी मिळून कट रचून त्यांना जी मानसिक कुटुंबाला त्रास दिला,
पुढच्या तारखेला पुढच्या हॉस्पिटल दाखल.
24/11/22 त्याच्या आधीच लावलं होतं मोहोळ असताना 6/6/22ला त्यांना लावलेलं.
न भरून येणारं नुकसान झालं. आणि आजच्या वैज्ञानिक एवढे उपचार असताना सुद्धा उपचार होऊ शकत नाही तुमच्या मेडिकल सोर्समध्ये या आजाराला न भरून.
पुन्हा सिटी हॉस्पिटल नवले डॉक्टर,
एक अल्झायमर आजार असा आहे की घरात कसा एखादा आपला मृत्यूचा माणूस सांभाळतो, जिवंत मुर्दा, तशातला हा प्रकार आहे.
त्याची तारीख आहे, रिपोर्ट आहे, त्याची तारीख आहे 23/9/22ला.
ह्याच्यावर उपचारच नाही मेडिकल सोर्समध्ये.
परंतु आपण न्यायालयात या संदर्भात जे पोलीस प्रशासन आहे,
ती झाल्यानंतर तिथनं बघितलं मग डॉक्टर स्वस्तिक हॉस्पिटल
हं.
गाव पुढारी नरोटे आहेत
किम हॉस्पिटलला लावलं,
नरोटे आहेत.
किंवा शेजारी वाघमारे आहेत,
तिथं ॲडमिट केलं 15 दिवस आणि हे
हा,
त्यांच्या विरोधात आपण न्यायालयीन लढाई लढतात का?
सर्टिफिकेट त्यांचं
त्यामध्ये आपल्याला काय दिसतंय तुम्हाला?
तिथंच 15 दिवस ॲडमिट केलं.
न्यायालयीन लढाई लढलो, फक्त आम्हाला दोषमुक्त केलं, पण आमच्यावर कुठलाही म्हणजे वडिलाला झाल्या आजारावर काही डिस्कशन केलं नाही.
नवरला डिस्चार्ज दिला 9 का 10 जानेवारी. हे सगळे पुन्हा हे बार्शीला दावलं होतं मनगरपणला.
कशामुळे झाला, काय झाला, काय नाही, फक्त आम्हाला दोषमुक्त केलं.
पुन्हा हे काय
ह्याच्याशिवाय कोर्टात काही झालं नाही.
दोषमुक्त करत असताना न्यायालयीन लढाई लढत असताना
संतोष बिनू बार्शीची दोन डॉक्टर दावलं होतं, सगळे डॉक्टर
हा,
तुमचा आर्थिक ताण कशा पद्धतीने आपण मिटवला आणि तुम्हाला आर्थिक भुर्दंड किती लाखाला बसला?
केले.
आम्हाला ह्या गोष्टीपासून माझ्या आईचा निकाल लागायच्या आधी 4 दिवस बायपास सारखी महागडी जीवन मरणाची झुंजेची ऑपरेशन झालं. 16 तारखेला ऑपरेशन झालं, 20 तारखेला केसचा निकाल लागला. 16 तारखेला ऑपरेशन झालं, 20 तारखेला निकाल लागला.
आईच्या दवाखान्यासाठी
आईच्या दवाखान्याला की डॉक्टरचं पॅकेज 3,80,000 भरून बाहेरचा मेडिसिनचा खर्च मिळून 1 लाख रुपये गेला. आणि वडिलाला आतापर्यंत गोळ्या हे 3 ते 4 लाख रुपये गेले
म्हणजे तुम्हाला या खोट्या केसमध्ये वडील हे जिवंत मुर्दा आहेत आणि आईसाठी 5-6 लाख रुपये खर्च झाला.
खोट्या केसमध्ये. हा, जिवंत मुर्दा आहेत झाला.
त्याशिवाय आपलं जे उद्योगधंद्यातून मिळणार उत्पन्न, शेतीतून मिळणार उत्पन्न तेही बुडलं.
हा, पूर्ण झिरो झालं, हॅरेसमेंट झाली.
त्यामुळे तुमचं आर्थिक नुकसान झालं, सामाजिक नुकसान झालं आणि मानसिक त्रास झाला.
हा,
या सर्व प्रकरणाला कोण कारणीभूत आहे असं वाटतं?
तत्कालीन पोलीस प्रशासन, गावातला पुढारी आणि एक बाई आहे पंचायत समिती सदस्य सिंधुताई वाघमारे आणि या फिर्यादीचीच भावकी, या सगळ्यांनी मिळून कट रचला.
मला काय म्हणतो, या संदर्भात तत्कालीन जे पोलीस प्रशासनाचे अधिकारी होते, तुमचा कोणत्या अधिकाऱ्यावर रोष आहे, तुम्हाला सहकार्य केले नाही पहिली गोष्ट.
हा, अधिकारी होते.
दुसरी गोष्ट, तुमच्या गावातील जे पुढारी आहेत त्यांचं नाव काय आहे आणि तुमच्या शेजारी जे आहेत त्यांचं नाव पूर्ण काय आहे
हा, फिर्यादीचं नाव महेश महादेव वाघमारे आणि जी पुढाऱ्याने सगळा कट रचला, पूर्ण तयार केला, यशवंत सोमानोटे माजी सभापती पंचायत समिती मोहोळ आणि पंचायत समिती सिंधुताई वाघमारे, सिंधुताई राजेंद्र वाघमारे.
आणि पोलीस प्रशासनातील कुठल्या अधिकाऱ्यांना आपल्या बाजूने कामकाज केलं नाही किंवा विरोधकांच्या बाजूने कामकाज नाव
तिन्ही अधिकारी विजयानंद माने, पोलीस कॉन्स्टेबल विजयानंद माने आणि API assistant police inspector Badiwale आणि कोकणे साहेब PSI.
त्या ठिकाणी वाघमारे आणि यशवंत नरोटे यांच्या सांगण्याप्रमाणे कागदपत्र तयार केली, त्यामुळे तुम्हाला आर्थिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागला.
हा, तयार केली. मानसिक शारीरिक सगळा त्रास सुरू झाला.
आज जरी तुमचे वडील व तुम्ही निर्दोष जरी कोर्टानं सोडले असला तर आज तुमची आर्थिक मानसिक परिस्थिती काय आहे?
हा हा हा, पूर्ण मानसिक परिस्थिती आमच्या कुटुंबाची पूर्ण ढासळलेली आहे. शारीरिक, आर्थिक, मानसिक पूर्ण. आज आम्ही भयानक पैशाचे त्रस्त आहोत. आर्थिक उत्पन्न खूप कमी झालं, दुकानदारी बंद पडली.
3 10
तुमची मागणी काय आहे?
आमची काय मागणी आहे, ह्या गोष्टीचा केलेला जो आरोप आहे आमच्यावर तो कशाच्या आधारे तुम्ही केला, तो पोलीस प्रशासन ह्या गोष्टीचा सखोल पूर्ण न्यायालयीन किंवा वेगळा कर्मचारी नेमून त्याची सखोल चौकशी करावी. नसेल आम्ही जर दोषी असेल तर आमची ब्रेन मॅपिंग टेस्ट करा, नसेल तर फिर्यादीची आणि पुढाऱ्याची आणि प्रशासन अधिकारी ब्रेन मॅपिंग नार्को टेस्ट करण्यात यावी. कारण माझ्या वडिलाला झालेला त्रास विनाकारण झालेला आहे.
बाकी विषय
कारण आम्ही कुठेही दोषी नाही, दोषी आले तर आमची नार्को टेस्ट करा, नसेल तर फिर्यादी, पोलीस प्रशासन आणि यशवंत सोमानोरटे यांची सुद्धा नार्को टेस्ट करण्यात यावी. मूळ शोधलं पाहिजे. एखाद्या कुटुंबावर विनाकारण तुम्ही 306चा गुन्हा दाखल करून जर बदनामी करत असेल तर फॅमिलीवर, बरं आम्ही त्या माणसाला कधीही मारहाण सुद्धा साधी केली नाही, कुठेही सुद्धा कधी मारण्यास कधी त्यांना आमच्यावर केस दाखल केली नाही, साधी एलसी नाही. आमच्याच उलटे 3-4 एलसी लॉन्च होत्या, भांडण तयार करतो म्हणून. आमच्यापाशी पूर्ण कागदपत्रे आहेत धावण्यासाठी. या माणसाने किती त्रास दिला आम्हाला, तरी आमच्यावर खोटा दाखल पुन्हा केला. सदरचा माणूस हा 5 एकर जमीन आहे, अख्खं कुटुंब त्यांचं 20-25 एकर जमिनीचं आहे. आम्हाला फक्त 1.5 एकर जमीन आहे इथं. त्याचा बांध फक्त 300, 250-300 फूट आणि 250-300 फूट असे 2 ठिकाणी तेवढेच बांध आहेत. बांधासाठी कुणी आत्महत्या करत नसतं. त्याचं मूळ कारण शोधलं पाहिजे डिपार्टमेंटनं आत्महत्या करण्याचं.
मूळ कारण शोधून संबंधित दोषी व्यक्तींना कट करणाऱ्या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई व्हावी अशी तुमची मागणी आहे.
हा, कट करणाऱ्या व्यक्तीवर हा हा
तर ही मागणी तुम्ही जरी आमच्या चॅनलच्या मार्फत करत असाल तर तुम्हाला ते न्यायालयाच्या माध्यमातूनच करावं लागेल.
हा
त्यासाठी आपली काय तयारी आहे, त्याबद्दल काय सुरुवात केली का?
तयारी आहे, काही केलेलं नाही. कारण का वकील लोक जर बोलतानाच व्यवस्थित न्याय देत नाहीत, सांगत नाहीत बाबा असं कर असं केल्यानंतर काय सांगत नाहीत, दोषमुक्त झालं झालं बाद झालं म्हणतात.
हां.
आणि पोलीस तुम्हाला तर दावले की सह्या किती डुप्लिकेट आहेत ह्या कागदावर, चार्जशीटवर तुम्हीच ते आता मीडिया समोर आणायचे.
किंमत लोक एवढं कोच लोक
माझं नाव पांडुरंग अरुण केवळे. सदर आमचे शेजारी महेश महादेव वाघमारे यांच्या वडिलांनी आत्महत्या केली. आमचा शेजारी त्यांचा 300 फुटाचा फक्त बांध आहे आणि त्यांच्या घराची परंपराच अशी आहे की त्यांच्या घरातले सगळं कमीत कमी त्यांच्या नातेवाईकातले म्हणलं तर शिवाजी महादेव, शिवाजी लक्ष्मण वाघमारे, प्रकाश लक्ष्मण वाघमारे, मनीषा प्रकाश वाघमारे, जिजाबाई प्रकाश वाघमारे या सर्वांनी आत्महत्या केलेल्या आहेत त्या.
केले ते समनती.
आणि त्यांच्या कुटुंबाची ती एक हीच आहे त्यांना.
आणि भविष्यातही आम्हाला आता त्रास झालेला आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की त्यांच्या कुटुंबात 3 ते 4 लोकांनी आत्महत्याच केलेली आहे आणि आपल्या 300 फूट बांधासाठी ते आत्महत्या करू शकत नाही, असं त्यांनी खोटा प्रचार केला आणि खोटं रेकॉर्ड तयार केलं.
हा, 3 ते 4 लोकांनी आत्महत्या केलेली, करू शकत नाही ते. हा खोटं रेकॉर्ड तयार करून आमच्यावर ह्या 306 गुन्हा दाखल केला त्यांनी आणि ह्यात पूर्णपणे पोलीस प्रशासन सामील आहे. चार्जशीट जर तुम्ही बघितलं तर त्याच्यावर स्पॉट पंचनामा, जी काय तुम्ही जी इन्क्वेस्ट पंचनामा, ही जर ती जे जे साक्षीदाराच्या सह्या घेतलेल्या, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या सह्या आहेत,
एकसण एकसण 2 दिवसाला 2 दिवसात
कुठेही कुणाची सही कोणाला मॅच होत नाही. आणि गावातील पुढारी आणि महेश वाघमारे आणि त्याचं संबंधित पुढारी यशवंत सोमानोरुटे ह्यानं त्यात जास्त रिस्क की गावातील काहीतरी ह्याच्यामुळं आमच्यावर हा खोटा गुन्हा दाखल केला आणि आमची आज ही आर्थिक ती स्थिती बिकट झाली.
या तुमच्या पूर्ण केसमध्ये जे साक्षीदार आहेत
देशपांडे
हा
हे नागेश बाबर मोहोळचे आहेत आणि हरिभाऊ गायकवाड
हा
ए
हे मोहोळचे आहेत.
मोहोळचे आहेत.
तुमचं गाव हे मोहोळपासून 5 किलोमीटर अंतर आहे, परंतु मोहोळचे साक्षीदार कसे घेतले त्याबद्दल काय म्हणता?
मोहोळचे साक्षीदार त्यांनी त्यांना सगळं खोटं करायचं असल्यामुळे मोहोळचे साक्षीदार त्यांनी घेतले. ते इथलं जाग्यावरचा कुठलाही साक्षीदार त्यांनी तपासला नाही, त्यांच्या घरातलाही त्यांनी साक्षीदार घेतला नाही पोलीस प्रशासना त्यावेळीच्या.
म्हणजे पोलीस प्रशासनाच्या खऱ्यासाठी पोलीस प्रशासनाच्या बाजूने केस व्हावी.
हा व्हावी ह्याच्यासाठी आणि ह्यांच्यावर आमच्या कुटुंबावर खोटा गुन्हा दाखल होण्यासाठी त्यांनी ती त्यांची माणसं सगळी तयार केली.
बरं, आता तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी, आमच्या वडिलाला ही आजार झालाय किंवा आमच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती आज एकदम खालावलेली आहे, यातून ह्या प्रकरणाचा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
खरं खोटं सिद्ध झालं पाहिजे. आणि कोण आहे ते यात तयार करणारे सगळं प्रशासन, पोलीस प्रशासन, तत्कालीन पोलीस प्रशासन, पुढारी किंवा हे फिर्यादी वाघमारे, सिंधुताई वाघमारे यांनी जी पोलीस प्रशासनावर दबाव टाकून किंवा काय करून आमच्यावर जे गुन्हा दाखल केला, आर्थिक आम्ही डिप्रेशनमध्ये चाललो आमचं कुटुंब आज विनाकारण.
कोणतं पैसे तुम्हाला नाही आमचे सगळे सांगते पण
कारण एखादी घटना जर घडली आमच्यासारखी नसेल, विरोध जर चालली विनाकारण त्रास होईल तर डिप्रेशनमध्ये जाणार आहे कुटुंब पूर्ण. काल दुपारी 1 वाजता फिर्यादी महेश महादेव वाघमारे बांधावर एक झाड असताना आमच्या घरावर त्याचा चिलारीचे झाड असून त्याचे फांद्या आमच्या झाडावर आल्या.
काय
विनाकारण आमच्याशी भांडण तंटा उकरून खुन्नस निर्माण करून भांडण केले, झाड तोडण्यास त्यांना सूचना केली तरी ऐकायला नसून धमकी देतो, मी तुमची जिरवली का नाही असा म्हणतो. म्हणजे ह्याचा उद्देश काय? आणि मी मोहोळला जाऊन पोलीस स्टेशनला रितसर लिहिची नोंद केली, ती पोलीस कारवाई करतील, पण माझ्या वडिलाला झालेला त्रास आणि कुटुंबाला झालेला त्रास, आर्थिक न भरून येणारी वडिलाची हानी, ह्याला जबाबदार पोलीस प्रशासन, फिर्यादी, कट रचणारी माणसं यांना शिक्षा काहीतरी झाली पाहिजे.
काय उचा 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 बैल तुला नाही वतवा.
माझ्या वडिलाची झालेली शिक्षा आमची नजर नाही, वडिलाला जी न भरून येणार नुकसान आर्थिक, शारीरिक, मानसिक ही कुठं तर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि तत्कालीन पोलीस प्रशासनाने जी खोटं तयार केले रेकॉर्ड बनवून कुठल्या तरी एखाद्या वकिलाच्या सांगण्यावरनं कोणावरनं त्याची पूर्ण चौकशी करून आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. तत्कालीन पोलीस प्रशासनाला सुद्धा यापासून थोडे फार नाही शिक्षा झाली पाहिजे. काय ना काय तर त्यांना खोटं करण्यात कुटुंबाला विनाकारण त्रास देण्यात शिक्षा झाली पाहिजे, कुठे तर न्याय मिळाला पाहिजे. मी आणि पोलीस प्रशासन, आज सध्याच्या पोलीस प्रशासनानं आम्हाला योग्य ते न्याय मिळवून देण्यासाठी तत्कालीन पोलीस प्रशासन जी चुका केली त्यांनी सुधारून आम्हाला हायकोर्टात या केसची पूर्ण समोर चौकशी करण्यासाठी आताच्या पोलीस प्रशासनानं चौकशी करून आम्हाला योग्य ते सहकार्य करावं आणि मला मुंबई हायकोर्टात अपील करण्यासाठी किंवा ह्या घटनेची पूर्ण चौकशी करण्यासाठी सहकार्य करावं आताच्या पोलीस प्रशासनाने, एवढी माझी विनंती आहे. आणि सध्या जे PSI मोहोळचे कोणी असतील त्यांनी मला किंवा आमच्या बीटचे हवालदार पाटील साहेब किंवा कोण असं नाही पोलीस डिपार्टमेंटचे प्रशासकीय माणसे त्यांनी आम्हाला सहकार्य करून ह्या गोष्टीचा आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि खोटं तयार केले त्यांनाही ह्या गोष्टीतनं काही ना काहीतरी शिक्षा झाली पाहिजे. आणि आमच्या कुटुंबाचं झालेलं आर्थिक, शारीरिक, मानसिक न भरून येणारं नुकसान आहे फक्त तत्कालीन पोलीस प्रशासन आणि पुढारी आणि फिर्यादी हे याला जबाबदार आहे तत्कालीन पोलीस प्रशासन.
माझे नाव लतिका बाळासाहेब केवळे. हा शेजारचा माणूस खूप त्रास देतो आणि काल गणपतीवर गळल्यामुळे आम्ही फांदी तोडायला आमचे मिस्टर गेले होते. त्यामुळे तो म्हटला की इथं माणसं गोळा करायची, ती तोडायचं नाही. त्यांना अगोदर पण आम्हाला 5 वर्ष खूप त्रास दिला आहे. आमच्या घरचे मिस्टर बाहेर जातात कामानिमित्त, आमची सासरे बुवा घरीच असतात आणि सासूबाई एका ठिकाणी असतात. सासरे बुवा काही करू शकत नाहीत आणि तो सारखा नेहमी मधून मधून सारखा चकरा मारतो बांधाच्याकडे आणि आम्हाला धमकावतो.
शिवा म्हणतात काय तुमच्या मुलाला तुम्ही काय?
आणि की त्यांनी म्हणलं की तुमची जिरली का नाही, जिरवतो, अजून तुझ्या मुलावर केस करतो असा म्हणत धमकावून, आमची मुलं लहान आहेत अजून, आणि असा धमकी देतो तो. त्याची अजून आमच्या कुटुंबाला त्याला त्रास खूप द्यायचा आहे म्हणून तो असा बोलतो. आम्हाला त्यासाठी न्याय प्रशासनाने दिला पाहिजे.